Namaste, healthy life by doctor Thombare या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आत्तापर्यंत इन्शुलिन रेझिस्टन्सची कारणे पाहत आलो आहोत. त्यापैकी इन्शुलिन रेझिस्टन्सला निर्माण करणारे आणखी एक कारण म्हणजे आपण घेत असलेली आहारामध्ये जादा शुगर. आपण जो आहार घेतो त्यामध्ये आपण प्रोटीन, कार्बोहायड्रेट आणि फॅट घेत असतो. फॅटचे रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये, प्रोटीनचे रूपांतर अमायनो ॲसिडमध्ये आणि कार्बोहायड्रेटचे रूपांतर ग्लुकोजमध्ये होते. आपल्याला कार्बोहायड्रेटचे रूपांतर ग्लुकोजमध्ये होऊन आपल्या शरीरासाठी ती वापरली जाते. परंतु आपण जादा ज्यावेळेला शुगर होते त्यावेळेला त्याचे रूपांतर ग्लायकोजन केले जाते आणि ते आपले लिव्हर आणि आपल्या स्नायूंच्यामध्ये साठवले जाते. कारण ज्यावेळेला आपल्याला इमर्जन्सी शुगर लागते त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये इन्शुलिन आहे आणि ग्लुकॅगॉन आहे. तर इन्शुलिन आणि ग्लुकॅगॉन हे आपल्या शरीरातील शुगर रेग्युलेट करण्याचं काम करतात. ग्लुकॅगॉन हे आपल्या स्टोअर ग्लायकोजनचे रूपांतर ग्लुकोजमध्ये करते आणि इमर्जन्सी ज्यावेळेला आपल्या शुगर लागते त्यावेळेला त्याचा वापर केला जातो. आपण ज्या आहारामध्ये शुगर घेतो त्या शुगरचे फायदे म्हणजे आपल्याला आपली खरी एनर्जी ही शुगरपासून मिळत असते. ही एनर्जी आपल्याला शारीरिक अधिक मानसिक अधिक मेंदूला सुद्धा आपल्याला एनर्जी लागते, ते या ग्लुकोजपासून पुरवली जाते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे पदार्थ खात असतो त्या सर्व पदार्थांना गोडी निर्माण करण्यासाठी साखरेचा उपयोग होतो. आणि आपल्याला एनर्जी साठवणे म्हणजे लिव्हरमध्ये आणि स्नायूमध्ये एनर्जी साठवून ज्यावेळेला आपल्याला एनर्जी आवश्यकता असते त्यावेळेला आपल्याला एनर्जीचा वापर केला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे फॅटी ॲसिडचं रूपांतर आणि फॅटी ॲसिडचे मेटाबॉलिझम हे शुगरमुळेच केले जाते. आपले मेंदू, रक्तपेशी यांची कार्यक्षमता ही आपल्याला मिळणाऱ्या शुगरच्या एनर्जीवरच अवलंबून असते. आणि या शुगरपासून आपल्या शरीरामध्ये डोपामाइन रिलीज केलं जातं, त्यामुळे हॅपी हार्मोन असल्यामुळे आपल्याला स्ट्रेस कमी केला जातो, एन्झायटी कमी केली जाते. या सर्व गोष्टी आहेत, परंतु आपल्या खाण्यामध्ये शुगरचं प्रमाण योग्य मात्रेमध्ये आलं पाहिजे आणि योग्य पद्धतीची आपण शुगर खाण्यात आली पाहिजे. जर आपण अयोग्य म्हणजेच रिफाईंड आणि ॲडेड शुगर जर घेत असेल तर आपल्याला निश्चितपणे त्याचे तोटे होतात. कारण आपण शुगर खात असताना आपण नैसर्गिक जे पदार्थ आहेत त्यापासून मिळणारी शुगर आहे ते आपल्या शरीरासाठी पुरेसे असते, त्या पद्धतीचा आपण आहार घेणं गरजेचं आहे. पण ज्यावेळेला आपण ॲडेड शुगर आणि रिफाईंड शुगर घेतो याच्या सेवनामुळे आपल्या रक्तामधील एल डी एल कोलेस्ट्रॉल हे वाढवले जाते, एच डी एल कोलेस्ट्रॉल हे कमी केले जाते आणि त्यामुळे आपल्या रक्तवाहिन्यांच्यावर परिणाम होतो. रक्तवाहिन्या कडक होतात, ब्लड प्रेशर निर्माण होते आणि या शुगरमुळे आपल्या शरीरामध्ये ट्रायग्लिसराईडसुद्धा वाढत जाते आणि हे सर्व गोष्टी वाढल्यामुळे आपल्या रक्तवाहिन्यांचा परिणाम होतो, हृदयावर परिणाम होतो आणि हृदयरोग निर्माण होण्याची शक्यता असते. आपण ॲडेड शुगर आणि अशा पद्धतीने जर घेत राहिलो तर आपल्या शरीरामधील जे इन्सुलिन आहे ते इन्सुलिन रेजिस्टन्स निर्माण होतो. इन्सुलिन रेजिस्टन्स निर्माण झाल्यामुळे बरोबर आपल्या शरीरामध्ये येणारी शुगर ही वापरली जात नाही. जादा शुगर पुन्हा आपल्या रक्तामध्ये पसरते आणि त्यामुळे मधुमेहासारखे व्याधी निर्माण होतात. आणि हीच आपण शुगर ॲडेड जादा घेत राहिलो तर अधिक आणखी शुगर वाढत राहते आणि याचे परिणाम आपल्याला मधुमेहाबरोबर आपल्याला शरीरामध्ये सूज निर्माण होते आणि सूज निर्माण झाल्यामुळे आर्थरायटिस सारखे व्याधी निर्माण होतात. आणि सूज निर्माण होण्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्याला जे फ्रुक्टोज आपण शरीरामध्ये वापरलं जातं ते फ्रुक्टोज ब्रेकडाऊन होत असताना हे आपल्या शरीरामध्ये सूज निर्माण होते. आपल्या या जादा शुगरमुळे गट बॅक्टेरियाचा आपण बॅलन्स बिघडतो आणि गट बॅक्टेरियाचा बॅलन्स बिघडल्यामुळे आपल्याला ऑटोइम्युन डिसीज निर्माण होतात. याचबरोबर आपण जर आप शुगर आपल्या शरीरामध्ये जादा मात्रेत गेली तर त्याचा परिणाम आपल्या किडनीवर होतो, Madhumeh वाढतो. Madhumeh वाढल्यामुळे आपल्या रक्तशर्करा वाढते आणि रक्तशर्करा वाढल्यामुळे रक्तशर्करा ही आपल्या किडनीमार्फत फिल्टर करून करण्यासाठी किडनीवर खूप प्रमाणामध्ये लोड येतो, किडनीच्या सेलवर लोड येतो आणि अशा पद्धतीनं लोड आल्यामुळे आपल्याला किडनीचे व्याधी निर्माण होत असतात. आणि आपण जर जादा प्रमाणामध्ये जर शुगरचं कंझम्पशन केलं तर त्याचा परिणाम इन्शुलन्स रेजिस्टरवर होतो, हे आपण पाहिलेच आहे. आणि इन्शुलन्स रेजिस्टरवर परिणाम झाल्यामुळे आपल्याला आपण जी जादा शुगर घेतो त्याचं कन्व्हर्शन लिव्हरमध्ये, ग्लुकोजनमध्ये आणि फॅटमध्ये केलं जातं आणि लिव्हरमध्ये स्टोरेज केलं जातं. लिव्हरमध्ये जी स्टोरेज केलं जातं ती शुगर आपल्याला इमर्जन्सीसाठी वापरात येते. परंतु आपल्याला जादा प्रमाणात जर शुगर गेली तर त्याचं रूपांतर फॅटमध्ये होऊन लिव्हरमध्ये फॅटी लिव्हर ही निर्माण होत असते. म्हणजे आपण अल्कोहोल कंझम्पशन न करता सुद्धा जी फॅटी लिव्हर होते ती लिव्हर फॅटी लिव्हर आपल्याला ह्या शुगरमुळे निर्माण होत असते. मग अशा पद्धतीने होत असताना आपण शुगर आपल्या खाण्यात आली पाहिजे, ती म्हणजे आपण नैसर्गिक पदार्थापासून मिळणारी साखर आहे ती आपली आपण घेतली पाहिजे. कारण आपण जर नैसर्गिक फ्रुट्स, भाज्या आणि ग्रेन्स याच्यापासून जी आपल्याला शुगर मिळते ती शुगर आपल्याला त्यामध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल्स अधिक आपल्याला लागणारं ग्लुकोज हे पुरवते. परंतु आपण ह्या ॲडेड शुगरमध्ये फक्त शुगर असते, यापासून आपल्याला व्हिटॅमिन्स, मिनरल्स कोणतेही आपल्याला मिळत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे नैसर्गिक पदार्थापासून जी आपल्याला साखर मिळते ते साखर आपल्या शरीरामध्ये स्लो ग्लुकोज पुरवते. आणि आणखी अशी काही धान्य आहेत की आपल्याला शरीराला लागणारी ग्लुकोज हे स्लो आपल्याला पुरवतात. अशा पद्धतीची जी धान्य आहेत, भरड धान्य आहेत, ती आपल्या जर आहारात आली तर त्याच्यापासून सुद्धा आपल्याला योग्य मात्रेमध्ये शुगर मिळते. आपण नैसर्गिक शुगर घेतली तर ती हेल्दी असते, शरीरासाठी उपयोग असते व योग्य पद्धतीने पोषण केलं जातं. परंतु आपण ॲडेड शुगर आणि रिफाईंड शुगर जर घेतली तर त्याचा आपल्याला आपल्या शरीरामध्ये व्याधी निर्माण होत असतात. कारण ही ॲडेड शुगर आहे हे आप-, आपल्या इन्शुलिनची लिंक असते, इन्शुलिन रेजिस्टन्स निर्माण होतो आणि आपण पाहिलेले सगळे किडनीचे, मधुमेहासारखे आजार, हृदयरोगाचे आजार निर्माण होत असतात. मग ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या तर आपण यासाठी काय करायला हवं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲडेड शुगर आणि रिफाईंड शुगर आपण आहारामध्ये वर्ज्य करायला हवी. त्यासाठी प्रेशर्ड Food आपण घेऊ नये, शुगरी ड्रिंक्स घेऊ नयेत, ब्रेड्स आणि पांढरा राईस आपण घेऊ नये, कॉर्न सायरप घेऊ नये, सोडा, चीज, सॉस, बिस्किटे, पॅक Food, पिझ्झा, पिस्ता आणि बेक्ड केक इत्यादी पदार्थ आपण टाळले पाहिजेत. इत्यादी पदार्थ आपण टाळले, नैसर्गिक ह्याच्यापासून मिळणारी शुगर आपण घेतली तर निश्चितपणे आपला इन्सुलिन रेजिस्टन्स निर्माण होणार नाही आणि आपण जे सर्व पाहिले हे व्याधी आपण आपल्याला निर्माण होणार नाहीत. आपल्याला लागणारी शुगर अशा पद्धतीनं आपण नैसर्गिक असणाऱ्या पदार्थापासून घेऊया आणि आपलं आरोग्य आपण चांगलं ठेवूया. लहान मुलांच्यासाठी सुद्धा आपण आतापासून ॲडेड Food आणि रिफाईंड शुगर जर वर्ज्य केली तर त्यांच्यामध्ये निर्माण होणारी ओबेसिटी ही निर्माण होणार नाही आणि पुढची पिढी ही सक्षम होईल. या पद्धतीनं आपण आपल्या आहारामध्ये बदल करूया आणि आपले जीवन समृद्ध करूया. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स टाका आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.